काय सांगू शकता या संजीवन समाधी सोहळ्याबद्दल आळंदी या ठिकाणी? महाराज, तुमचा पहिला परिचय द्या, काय सांगू शकता?
मी हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील.
बोला.
ज्ञानोबरायचा समाधी सोहळा हा दोन सोहळे तसे सांगितलेले, आषाढी कार्तिकी. त्यामध्ये वारकऱ्यांसाठी ज्ञानोबरायचा सोहळा हा खूप महत्वाचा आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील नव्हे तर भारतातील सर्वच मंडळी ज्ञानोबरायच्या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत.
महाराज, शेकडो भाविक या ठिकाणी आल्यात आणि गुण्या गोविंदाने घरी पण परतलेत. काय काय अजून 4-5 दिवस ह्या गोष्टी चालणार आहे. म्हणजे सोहळा म्हणजे खूप आनंदाचा, खूप दिग्गज वारकरी मंडळी, कीर्तनकार, प्रवचनकार. महाराज, काय सांगू शकता या सोहळ्याबद्दल तुम्ही?
सोहळा वारकरी संप्रदायाची परंपरा जेवढी अलौकिक आहे की तिथं सर्व मंडळी कोणत्याही प्रकारचा जातीवाद नाही, कोणत्याही प्रकारचा भेद नाही. सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उदार हरीच्या नामे, याता याती धर्म नाही विष्णुदासा, निर्णयाचा वेदशास्त्री. आणि ज्ञानोबरायचं तर प्रमाण आहेच न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणाकर ज्ञानाबाई.
महाराज, तुमचा परिचय द्या, तुम्ही काय सांगू शकता आजच्या या सोहळ्याबद्दल?
सोपान महाराज सानप. ज्ञानोबारायांचा हा संजीवन समाधी सोहळा आहे. ज्ञानोबारायांबद्दल अतिशय सुंदर आहे. कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर, तया नमस्कार वारंवार. आजही ज्ञानोबाराय या समाधीमधून आपल्या सर्व भक्तांकडे एक आईची छाया, आईची नजर म्हणून सगळ्या भक्त परिवाराला या ठिकाणी बघत राहतात. म्हणून लाखो समाज ज्ञानोबारायांच्या या सोहळ्यासाठी कोणाला निमंत्रण नाही, आमंत्रण नाही आणि पत्रिका नाही, म्हणजे सर्व ज्ञानोबारायांच्या या सोहळ्याला न विसरता आळंदी या ठिकाणी एकत्र येतात.
महाराज, तुम्ही माऊलींबद्दल पूर्ण कौतुक करता. माऊली म्हणजे सांगू शकता तुम्ही, हे तुम्ही सेवा करता ते आणि आळंदीच्या ट्रस्टीच्या तुम्ही सेवकरी आहात, काय सांगू शकता सर?
रामकृष्ण हरी. आज आपण अलंकापुरीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी आणि समस्त आळंदी ग्रामस्थ यांच्या वतीने या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची 729वी संजीवन समाधी सोहळा या निमित्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व टाळकरी, विनयकरी, मृदंगमणी, त्याचमध्ये या ठिकाणी सर्व प्रख्यात असे कीर्तनकार, त्याचप्रमाणे सांप्रदायिक आध्यात्मिक क्षेत्रात उच्च असे काम करणारे सर्व मंडळी या ठिकाणी अलंकापुरीमध्ये आज कार्तिकी एकादशीमध्ये साठी स्थानापन्न झालेले आहेत. या ठिकाणी महसूल खातं, त्याचप्रमाणे पाणी पुरवठा विभाग, त्याचप्रमाणे अग्निशामक दल, त्याचप्रमाणे या ठिकाणी रुग्णवाहिका, त्याचप्रमाणे अत्यावश्यक सेवा, त्याचप्रमाणे या ठिकाणी पोलीस यंत्रणा, या ठिकाणी RCP, या ठिकाणी स्वकम सेवेची लोक, त्याचप्रमाणे सर्व स्वयंसेवक, या ठिकाणी वारकऱ्यांच्या सेवेसाठी सज्ज आहेत.
पोलीस बांधव.
आणि पोलीस बांधवाचा या ठिकाणी जबरदस्त ताफा या ठिकाणी या कार्तिकी सोहळ्यासाठी लाभलेला आहे. प्रत्येक ठिकाणी ठाव ठाव ठिकाणी या ठिकाणी पोलीस बांधव या ठिकाणी आपले छावण्या टाकून या ठिकाणी सज्ज आहेत आणि या छावण्यामध्ये वारकऱ्यांच्या सुद्धा छावण्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या ठिकाणी मी सेवक राजू शांताराम गवारी या कार्तिकी सेवेमध्ये आम्ही तत्पर आहोत. कुठल्याही प्रकारची वारकऱ्यांना या ठिकाणी गैरसोय होणार नाही याची आम्ही ग्वाही देतो आणि सर्व वारकरी बांधवांना ही कार्तिकी सोहळा सुखकर आणि सोयीस्कर जावा अशी माऊलीच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. आज आळंदी या ठिकाणी आलात माऊलींच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेण्यासाठी, काय सांगू शकता तुम्ही?
रामकृष्ण हरी. माझं नाव योगेश बबन तळेकर, राहणार डुडुळगाव. आमच्या माऊलींच्या आळंदीच्या परिसरातील ही जी काही पंचकृषी आहे, त्या पंचकृषीमधून रोज हजारो भाविक भक्त रोजचे नित्यक्रमाने सकाळचं दर्शन असतं. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो, कारण आमचा जन्म या आळंदीच्या पंचकृषीमध्ये झाला. कारण ज्यांनी अख्ख्या जगाला ज्ञान दिलं, आजही ज्ञानेश्वरीच्या एक ओळीमध्ये त्याचा हजारो पंक्ती तयार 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 होतात, अशी ही ज्ञानेश्वरी त्यांनी लिहिली. ही संजीवन समाधी सोहळा आजचा या ठिकाणी 755 संपन्न होतोय. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी मंडळी आलेली आहेत. मी सर्व वारकरी भक्तांचं, सर्व या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांचं आळंदीच्या नगरीच्या वतीने या ठिकाणी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो, आभार मानतो. आज महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पाऊस होऊन सुद्धा ही जी आजची आम्ही रांग पाहिली दर्शनबारी, ही दर्शनबारी जवळजवळ मला वाटतं 2.5-3 किलोमीटरची दर्शनबारी असेल, परंतु जे भक्तिभाव लोकांचा या ठिकाणी श्रद्धास्थान आहे आळंदी हे असं ठिकाणी, या ठिकाणी आमच्या ज्या माता भगिनी, ज्या भगिनी आहेत, त्या दोन साड्या एकत्र जॉईन केलेल्या या ठिकाणी येणारा हा वर्ग आहे. म्हणजे इथं कुठलाही श्रीमंत वर्ग येत नाही, हा नॉर्मल शेती वर्गातला असलेला हा वर्ग या ठिकाणी दर्शन येत असतो आणि अतिशय जोरात या ठिकाणी या आळंदीचा उत्सव साजरा होत असतो. मी ज्ञानोबारायाच्या एवढीच प्रार्थना करेन, महाराष्ट्रातील सर्व जनतेला, शेतकरी बळीराजाला या ठिकाणी साथ दे, जे काही आमच्यावरती संकट आले त्यातून बाहेर निघू दे, अशी या ठिकाणी माऊलींचरणी प्रार्थना करतो. आलेल्या पुन्हा एकदा सर्व वारकरी भक्तांचं आळंदीच्या देवस्थान ट्रस्टच्या वतीने, आळंदीच्या ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
एकादशी निमित्त आम्ही सर्व मित्र या ठिकाणी दर्शनाला आलोय आणि आमचं देवाच्या कृपेने दर्शन खूप सुद्धा छान झालेलं आहे. आणि आज आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे नाव सिद्धेश्वर, दैवतांचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.